नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांचे 9 गुरुवारचे व्रत कसे केले जाते याची माहिती घेणार आहोत. आपण महाराजांची अनेक पद्धतीने सेवा करत असतो. कोणी तारक मंत्राचे अनुष्ठान करतो, तर कोणी सारामृताचे पारायण करतो, पठण करतो किंवा काही जण 11 गुरुवारचे व्रत करतात किंवा काही जण हे 9 गुरुवारचे व्रतही करतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराजांच्या 9 गुरुवारच्या व्रताची माहिती घेणार आहोत. महाराजांची कोणतीही सेवा सुरू करण्यापूर्वी त्यांचे अधिष्ठान आपल्या घरामध्ये असणे आवश्यक आहे. म्हणजे त्यांचे कोणतेही व्रत किंवा पारायण सुरू करण्यापूर्वी त्यांचा छोटा फोटो किंवा मूर्ती तुमच्या घरामध्ये असणे आवश्यक आहे. याबरोबरच आपल्याला हे व्रत करण्यासाठी या पुस्तकाचीही आवश्यकता आहे. ही पुस्तिका धार्मिक ग्रंथ जिथे मिळतात तिथे तुम्हाला सहज उपलब्ध होईल. याची किंमत आहे 30 रुपये. तुम्हाला ही पुस्तिका ऑनलाईनही मिळून जाईल. सुरुवातीला मनोगत देण्यात आलेले आहे. मनोगतामध्ये महाराजांची थोडीशी माहिती दिलेली आहे आणि असेही नमूद करण्यात आलेले आहे की महाराजांचे हे 9 गुरुवारचे व्रत प्रत्येक गुरुवारी श्रद्धा भक्तिभावाने केल्यास व्रतकर्त्याचे मनोरथ पूर्ण होऊन त्याला सुखसमाधानाची प्राप्ती होते. हे शाश्वत समाधान देणारे व्रत असून ते कलियुगात करणाऱ्याला नक्कीच लाभदायक ठरणार आहे. म्हणूनच या व्रताचे फळ स्वतः अनुभवा आणि दुसऱ्यांनाही तो अनुभव घेण्याचा आग्रह करा. आता इथे व्रताविषयी काही सूचना दिलेली आहे, म्हणजे व्रत कसे करावे, काय नियम पाळावे. या व्रताला कोणत्याही गुरुवारपासून आरंभ करावा. हे व्रत क्रमाने 9 गुरुवार करावयाचे आहे. व्रतसंकल्प फक्त पहिल्याच गुरुवारी करायचा आहे. संकल्पित व्रत झाल्यावर 9व्या गुरुवारी उद्यापन करावे. हे व्रत कोणतीही व्यक्ती, आबालवृद्ध, स्त्री पुरुष, पती पत्नी किंवा कोणत्याही जाती धर्माची व्यक्ती सद्भावनेने करू शकते. व्रतकर्त्याने या दिवशी उपवास करावा आणि तो संध्याकाळी सोडावा. दिवसभर तुम्ही फलाहार, चहा, कॉफी घेऊ शकता. स्त्रियांच्या बाबतीत व्रताचरण करताना मासिक अडचण आल्यास फक्त उपवास करावा. तो गुरुवार गृहीत धरू नये. जेवढे गुरुवार आड येतील तेवढे गुरुवार अधिक करून 9 ही संख्या पूर्ण करावी. उद्यापन त्यानंतरच्या गुरुवारी करावे. प्रवासाचा प्रसंग आला तरी उपवास सोडू नये. अशावेळी दिवसभर श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करावा, पण तो गुरुवार गृहीत धरू नये. एक गुरुवार अधिक करावा. हे शीघ्र फलदायी व्रत आहे. ज्या इष्टकार्यसिद्धीसाठी आपण हे व्रत आचरणार असाल ते इष्टकार्य श्री स्वामींच्या कृपेने 9 गुरुवारच्या आतच संपन्न झाले तरी व्रतोपासना चालू ठेवावी आणि 9व्या गुरुवारी यथाविधी उद्यापन करावे. इच्छित कार्य पूर्ण झाले म्हणून व्रत मध्ये सोडू नये. आता इथे विशेष सूचना दिलेली आहे की काही कारणांमुळे, उदाहरणार्थ सुतक, सोहेर, घरावर अचानक आलेले संकट, स्वतःचे आजारपण, प्रवास, महापुरासारखी सार्वजनिक आपत्ती, व्रतकर्त्या स्त्रीच्या बाबतीत तिच्या मुलाचा आजार, तिच्या स्वतःच्या बाळंतपणानंतरचे 3 महिने इत्यादी अनेक कारणांनी व्रतामध्ये खंड पडू शकतो. अशावेळी तेवढे गुरुवार मोजू नयेत, उपवास करू नयेत. अशा प्रसंगी जेवढे गुरुवार झाले असतील त्यांचे पुण्य फुकट जात नाही. परिस्थिती अनुकूल होताच उरलेले गुरुवार करून यथाविधी उद्यापन करावे.
व्रताच्या दिवशी तसेच उद्यापनाच्या दिवशी दर्शनार्थ आणि तीर्थप्रसाद घेण्याकरता येणाऱ्या प्रत्येक स्त्री पुरुषांना या व्रताच्या पोथीची एक एक प्रत सप्रेम भेट म्हणून द्यावी. आता इथे व्रतोपासना दिलेली आहे, ती बघूया. व्रतकर्त्याने प्रत्येक गुरुवारी सकाळी लवकर उठावे आणि सर्वप्रथम श्री स्वामी समर्थांचे स्मरण करावे. प्रातर्विधी झाल्यावर आंघोळ करून स्वच्छ वस्त्रे नेसावे. मग श्री गणपती, कुलदेवता, ग्रामदेवता, इष्टदेवता आणि गुरुदेवांचे किंवा दत्तात्रेयांचे स्मरण करून घरातील वडीलधाऱ्या मंडळींना नमस्कार करावा. त्यानंतर पूजेची सर्व सिद्धता करून श्री स्वामी समर्थांच्या तसबीरीची पंचोपचार पूजा करावी. पूजन करताना मन शांत आणि प्रसन्न असावे. व्रतदैवत श्री स्वामी समर्थ महाराज आपल्यासमोर साक्षात बसलेले आहेत असा भाव असावा. या पूजेची मांडणी कशी करावी याची सविस्तर माहिती या पुस्तकामध्ये पुढे देण्यात आलेली आहे. सायंकाळी श्री स्वामी समर्थांच्या तसबिरीसमोर अगरबत्ती, तुपाचा दिवा लावावा. साजूक तुपाचे निरांजन लावल्यास मांगल्य निर्माण होते. श्री स्वामी समर्थ आपल्या सर्व भक्तांचा आदर करीत, अतिथी अभ्यागतास प्रेमाने खाऊ घालीत. गावातून मागून आणलेले मिश्रान्न मुक्या प्राण्यांना, भुकेलेल्यांना, चिमणी पाखरांना देऊन मगच स्वतः दोन घास खात असत. हे सर्व लक्षात घेऊन आपणही व्रतदिनी यथाशक्ती अन्नदान करावे. दारी आलेल्या याचकास विनमुख पाठवू नये. भुकेलेल्यास अन्न द्यावे. कुत्र्याला चपाती घालावी. गाईला गोग्रास द्यावा. मुंग्यांना साखर घालावी. कबुतरांना आणि पक्ष्यांना दाणे घालावेत. यापैकी जे जमेल ते करावे. या पुस्तकामध्ये आपल्याला ही पूजा मांडणी कशी करायची आहे, पूजेसाठी आपल्याला काय साहित्य लागणार आहे, सर्व देवतांची स्थापना करताना आपल्याला कोणकोणत्या मंत्रांचे उच्चारण करायचे आहे, हे सर्व काही सविस्तर देण्यात आलेले आहे. पूजेसाठी लागणाऱ्या नैवेद्यामध्ये पंचामृत, गुळ खोबरे, कडबोळी, पुरणपोळी, पेढे, फळे, गव्हाचा रवा साजूक तुपात किंवा गाईच्या दुधामध्ये शिजवून त्यात गूळ खोबऱ्याचा किस किंवा काजू, बदाम, मनुका, किसमिस असा सुकामेवा टाकावा. पूजाविधी झाल्यावर श्री स्वामी समर्थ महाराजांना वरील नैवेद्य दाखवून दर्शनासाठी आलेल्या भाविकांमध्ये वाटावा. पूजेसाठी चौरंगा एवढी जागा गाईच्या शेणाने सारवावी किंवा गोमूत्र, गंगाजल, गुलाब पाणी याने पुसून घ्यावी. त्यावर रांगोळीने स्वस्तिक चिन्ह काढून तिथे चौरंग ठेवावा. चौरंगाभोवती रांगोळी काढावी. चौरंगावर भगवे किंवा पिवळे वस्त्र अंथरून त्यावर मध्यभागी गहू किंवा तांदूळ वर्तुळाकार पसरावे. त्यावर पाण्याने कलश भरून ठेवावा. त्या पाण्यामध्ये एक सुपारी, पैसे, दुर्वा, बेल आणि तुळशीपत्र, फुले, ओगाळलेले चंदन घालावे. कलशाच्या तोंडावर 5 प्रकारच्या झाडांच्या डहाळ्या अथवा 5 झाडांची प्रत्येकी 5-5 पाने, आंबा, जांभूळ, औदुंबर, पिंपळ, वड घालावी. 5 प्रकारच्या झाडांची पाने न मिळाल्यास आंबा, नागवेल किंवा बेल यांपैकी कोणतीही पाने चालतील. फक्त वडाची पानेही वापरू शकता. समई, निरंजन, अगरबत्ती लावावी. चौरंगाच्या अग्रभागी अनुक्रमे प्रत्येकी 2 याप्रमाणे 5 वेळा नागवेलीची पाने ओळीने मांडावी. त्यावर अक्षता, पैसे, खारीक, बदाम, सुपारी, अक्रोड, हळकुंड प्रत्येकी एक एक याप्रमाणे ठेवावे.
म्हणजेच आपल्याला कलश स्थापना करून त्याच्यासमोर 5 नागवेलीची जोडपाने ठेवून त्यावर सांगितलेले साहित्य ठेवायचे आहे. यानंतर आपल्याला पूजेला सुरुवात करायची आहे. तर प्रथम आपल्या घरच्या देवांना, इष्टदेवतांना हळद कुंकू वाहून नारळ आणि विडा ठेवून, विडा म्हणजे नागवेलीची 2 पाने, पैसा, 1 सुपारी असे ठेवायचे आहे. नमस्कार करायचा आहे आणि वडील मंडळींनाही नमस्कार करून पूजेला प्रारंभ करायचा आहे. आता सर्व देवतांचे स्मरण कसे करायचे आहे, संकल्प कसा घ्यायचा आहे, कोणता मंत्र बोलायचा आहे, गणपती बाप्पांचे पूजन कसे करायचे आहे, कोणता नैवेद्य अर्पण करायचा आहे, काय मंत्र बोलायचे आहेत, हे सर्व काही या पुस्तकामध्ये दिलेले आहे. यानंतर स्वामींचे षोडशोपचार पूजन कसे करावे हेही इथे देण्यात आलेले आहे. पूजन करण्यापूर्वी आपण मगाशी जो कलश ठेवला होता त्या कलशावर आपल्याला तांदळाने भरलेले तामण ठेवायचे आहे आणि या तामणामध्ये आपल्याला महाराजांची मूर्ती, प्रतिमा किंवा सुपारी ठेवायची आहे. त्यामुळे 9 गुरुवारच्या व्रताची मांडणी कशी करावी याचे कोणतेही व्हिडिओ बघत बसण्यापेक्षा तुम्ही हे पुस्तक घेऊन या, यामध्ये सर्व काही देण्यात आलेले आहे. आता षोडशोपचार पूजन पूर्ण झाल्यानंतर स्वामींची 108 नावे घेऊन प्रत्येक नावासोबत तुळशीपत्र अर्पण करायचे आहे आणि व्रतकथा अध्याय वाचन करावे आणि त्यानंतर नैवेद्य आरती करायची आहे. तर अष्टोत्तर नामावली इथे देण्यात आलेली आहे. तर इथूनच आपल्याला वाचन करून एक एक तुळशीपत्र महाराजांच्या मूर्तीवर किंवा फोटोवर अर्पण करायचे आहे. आजकाल तुळशीची गड्डी मार्केटमध्ये सहजरित्या उपलब्ध होते, त्यामुळे तुम्ही ती घेऊन या आणि त्यातून 108 पाने बाजूला काढा आणि ती तुम्ही मूर्तीवर किंवा फोटोवर अर्पण करा. आता तुळशी अर्चन झाल्यानंतर आपल्याला व्रतकथेचे 3 अध्याय देण्यात आलेले आहेत. आपल्याला ते अध्याय वाचायचे आहेत. अध्याय वाचन हे स्वतःला ऐकू येईल एवढ्या मोठ्या आवाजामध्ये करावे. याशिवाय तुमच्या घरामधील इतर सदस्यांनाही तुम्ही या अध्यायांचे श्रवण करण्यासाठी बसवू शकता. अध्याय वाचन पूर्ण झाल्यानंतर आपल्याला महाराजांना नैवेद्य अर्पण करायचा आहे. तर पुरणपोळी, खिचडी, बेसनचे लाडू, कडबोळी किंवा आपल्या घरात शिजवलेल्या अन्नाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. आता नैवेद्य अर्पण करताना कशा पद्धतीने आणि कोणते मंत्र बोलत नैवेद्य अर्पण करायचं आहे हेही इथे देण्यात आलेले आहे. यानंतर महाराजांची आरती करायची आहे. यानंतर तीर्थ घेण्याची जी पद्धत आहे त्याच पद्धतीने तीर्थ घ्यायचे आहे. यानंतर 12 ओळी श्री स्वामीचरित्र सारामृत इथे सांगितलेले आहे, तर ते आपल्याला वाचायचे आहे. यानंतर प्रदक्षिणा, मंत्रपुष्पांजली, क्षमा प्रार्थना करायची आहे. महाराजांना नमस्कार करायचा आहे आणि तीर्थप्राशन करून व्रताची समाप्ती करायची आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी व्रताची मांडणी उचलून घ्यावी. सर्व पूजेला दिवा अगरबत्ती ओवाळून अक्षता फुले अर्पण कराव्यात, साखरेचा नैवेद्य दाखवावा आणि संपूर्ण पूजेला स्वामींना मनोभावे नमस्कार करून मांडणी उचलून घ्यावी. पूजेचे जे काही साहित्य होते त्यामधील तांदूळ पक्ष्यांना घालावेत, कलशामधील पाणी घरामध्ये शिंपडावे, फुले पाने जे काही असतील ते निर्माल्यामध्ये विसर्जित करावे. पूजेमध्ये जे काही नारळ वगैरे ठेवला होता किंवा फळे नैवेद्य म्हणून ठेवले असतील तर तुम्ही प्रसाद स्वरूपात ते खाऊ शकता किंवा नारळ तुम्ही नदीमध्ये विसर्जित करू शकता. तर अशा पद्धतीने महाराजांचे हे 9 गुरुवारचे व्रत करायचे आहे. या व्रताचे उद्यापन करताना महाराजांना गोडधोडाचा नैवेद्य अर्पण करावा. महाराजांच्या नावाने कोणत्याही गरीब गरजू व्यक्तीला अन्नदान करावे.
त्याचप्रमाणे व्रताच्या दिवशी आणि व्रताच्या उद्यापनाच्या दिवशी दर्शनासाठी घरी येणाऱ्या स्त्री पुरुषांना तुम्ही या पुस्तिकेची एक एक प्रत भेट म्हणून द्यावी. व्रत करताना बुधवारी, गुरुवारी मांसाहार करू नये, ब्रह्मचर्याचे पालन करावे, परान्न घेणेही टाळावे. याशिवाय तुम्हाला शक्य असेल तर कांदा लसूण विरहितच नैवेद्य महाराजांना अर्पण करावा. तर अशा पद्धतीने सुख, शांती, समाधान आणि आरोग्य संपदेसाठी भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण करणारे अनुभवसिद्ध श्री स्वामी समर्थ महाराजांचे 9 गुरुवारचे व्रत केले जाते. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या काही शंका असेल तर तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.